ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनगरवाड्याच्या समस्या सोडवणार आमदार शिवाजी पाटील. आज चंदगड तहसीलदार कार्यालय येथे आमदार शिवाजी पाटील व प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदगड विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक पार पडली.
यावेळी चंदगड विधानसभा मतदारसंघात मंजूर झालेले घरकुल, सर्व धनगरवाड्यांच्या समस्या, हिरण्यकेशी व ताम्रपर्णी नदीपात्रातील गाळ उपसा या विषयांवर चर्चा करण्यात आली. नागरिकांना प्रशासकीय कामांमध्ये येत असलेल्या अडीअडचणींची कल्पना सर्व शासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. धनगरवाड्याच्या रस्ता, शाळा, लाईट सुविधा, वाड्या वस्त्यांवरील जाऊन परिस्थितीचा आढावा तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच यांना भेटून जाग्यावर फोटो काढावा व तहसीलदार, प्रांताधिकारी यांना पाठवावा. येत्या आठवड्यात धनगरवाड्याचा समस्या सोडवण्यात येतील, आवाहन आमदार शिवाजी पाटील यांनी केलं. यावेळी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, चंदगडचे राजेश चव्हाण, गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके, आजऱ्याचे तहसीलदार समीर माने, बीडीओ संतोष नागटिळक, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, माजी सभापती शांताराम पाटील, माजी तालुका प्रमुख नामदेव पाटील, बबन देसाई, संतोष तेली, अशोक कदम, लक्ष्मण गावडे, भारती जाधव तसेच सर्व संबंधित विभागाचे अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पत्रकार उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
पुढे काय, पुढे ऍक्शन काय, कारवाई काय? गाळ कोण काढणार आहे आता?
इरिगेशन काढणार, इरिगेशन काढणार.
इरिगेशन तुमच्या अंडरमध्ये येते का नाही ना?
नाही, यांचं नाही,
मग इरिगेशनचे हेड कोण आहेत? तर आमच्याकडे 2019 पेक्षा भयानक परिस्थिती होईल हे मी सीएम साहेबांना समोर कलेक्टर साहेबांचं मी बोलणं करून दिलं. आणि मग कलेक्टर साहेब ठीक आहे, मग तातडीने ते सर्व ते मार्गी लावून घ्या म्हणजे तर आदेश वाट बघून तुम्ही करा म्हणून सीएम साहेबांनी त्याला तोंडी सांगितलं. मग कलेक्टर साहेबांना सांगितलं, मी एवढं झालं का नाही, मी झालं मी करतो. त्यानंतर आपल्याला सूचना केल्या, त्या सूचना कुठपर्यंत आल्या आणि त्याच्यामध्ये आपण काय काम केलं तुम्हाला ते उत्तर
तेच की, आपण जे सूचना दिल्या त्याच्यानुसार आपण सर्वे केलाय सगळा.
हां,
31 गावं आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला 4524 ग्लास आता
घरकुल नंतर विषय आहे.
आणि कोवाडचे
पहिला विषय कुठं आहे? कोवाडचा सीएम साहेबांनी सगळे पत्र बैठक बिठक केली खड्ड्यात.
केली की आपला प्रस्ताव आहे त्याच्यावर.
तातडीने आदेश केले त्यांना हे तातडीने करून घ्या. मुख्यमंत्री साहेबांनी बोलल्यानंतर थोडा थोडा वेळ होतो, पत्र पण दिले. मग ते आता कोवाडचं काय केलंय का आपण ते विचारू.
त्यामध्ये परवा नाही, परवा कलेक्टर साहेबांनी जलसंपदावाले आले होते, त्यांना पण.
हां.